तर हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज मी दुपारच्या जेवणासाठी ज्वारीची भाकरी बनवते. त्यासाठी बघू शकता इथं पाणी गरम केलं आहे, कारण आहे मी गावावरून पीठ आणलं होतं आणि भाकरी चांगली येण्यासाठी पाणी जरा गरम करून घ्यायचं. बघू शकता मी कॅमेरा खाली करते म्हणजे तुम्हाला दिसेल. या ठिकाणी गरम पाणी करून घेतलं ना भाकरी छान येतात, त्याच्यामुळं गरम पाणी करून घेते मी. हे पीठ आहे ना एकदम मळून घेते, म्हणजे भाकरी करूपर्यंत चांगलं भिजतं. आपल्याला हे चार भाकरी करायचे आहेत. गरम पाणी करून घेतलेलं मी, आता याच्यात छोट्या छोट्या भाकरी करायच्या. सगळ्या अशा मिळून मी भाकरी करून घेते. खूप दिवस झालं दुपारसाठी मी भाकरी बनवलीच नव्हती आणि चपात्याच असतात. आणि आज दुपारी सगळे घरी असल्यामुळं म्हणलं चला आता भाकरीच बनवूया ज्वारीचे. आणि ज्वारीच्या पिठाच्या भाकरी खूप पौष्टिक लागतात, पचायला पण ठीक असते. रोज रोज चपात्या पण नको म्हणून म्हटलं चला आज तर आपण भाकरी बनवूयात. एकदम हलक्या हातानं घ्यायचं, जोरात नाही. आणि बघू शकता छान अशी गोल अशी भाकरी झालेली आहे. लागेल तसं पीठ लावून घ्यायचं. छान झालेली आहे भाकरी माझी. अशी मी तव्यात टाकून घेतली, बघू शकता छान झालेली आहे भाकरी माझी. तवा पण छान गरम झालेला आहे. त्याच्यानंतर वरून पाणी लावलं ना, तवा गरम झाल्याशिवाय भाकरी पण टाकायची नाही आपण. तर चला मी आता या भाकरी बनवून घेते अशा सगळ्या.
तर भाकरी आपली कलर कच्चीच आहे, छान अशी भाजलेलीच आहे. बघा, तवा गरम असल्यामुळं छान भाजले, अजून थोडा वेळ लागेल. छान भाजलेली आहे आणि गॅसवरच भाजून घेतली मी, अशी छान भाजते. तर ही तिसरी भाकरी आहे. आपल्याला चारच भाकरी बनवायच्या आहेत. एक शिवमच्या पप्पांसाठी, एक शिवमसाठी, एक सुहानी आणि एक माझ्यासाठी. तर चौघांसाठी एक एक भाकरी बनवली दुपारच्या जेवणासाठी. आणि अशी मी सगळ्या भाकऱ्या बनवून घेतल्यात. तर छानपैकी भाकरी भाजलेली आपली, फुगली पण छान. म्हणजे सगळ्या भाकरी बनवून झाल्यात. तुम्हाला दाखवते आता. छोटे छोटेच केलेत मी, जास्त काही मोठे केले नाही, कारण पीठ खूप दिवसाचं आहे, पंधरा दिवस झाले त्याला बारीक करून. तर पूर्ण भाकरी बनवून झालेल्या आहेत आपल्यात. आणि ह्या दुपारच्या जेवणासाठी आहेत, चार बनवल्यात. आणि आता मुलांचा जेवायचा टाईम झाला आहे. आज सगळ्यांना सुट्टी आहे. आज आमचे साहेब पण घरी आहेत, झोपलेत. आणि आता आम्ही दुपारचं जेवण करणार आहे. तर आज भाकरी कशा दिसल्या आहेत, कसं केलं आहेत, तर नक्की कमेंट करून सांगा. आता आम्ही जेवण करून घेतो. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर जास्तीत चॅनल लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.